नमस्कार मंडळी, मी प्रणिता CulturalEscapeमध्ये तुमचं स्वागत करते. शेंगदाण्याला गरिबांचा बदाम म्हटले आहे, त्यामुळे हे असे बदाम इतकेच पौष्टिक असणारे बहुगुणी लाडू आज आपण बनवणार आहोत. हे लाडू तोंडात टाकताच विरघळणारे आहेत. तसेच हे अतिशय पौष्टिक, उपवासासाठी खूप उपयुक्त आणि असे छान खुसखुशीत लाडू तयार होणार आहेत. तर चला मग हे लाडू बनवायला सुरुवात करूयात. Switzerland मध्ये हे असे भुईमुगाच्या शेंगा भेटतात. शेंगदाण्याला गरिबाचा बदाम म्हटले आहे कारण बदामा इतकेच फायदे या शेंगदाण्यामधून आपल्याला भेटतात. शेंगदाण्यांमध्ये मुबलक प्रमाणात प्रोटीन असतात, फायबर असतात, त्यामुळे आपल्या शरीरातील जे चांगले कोलेस्ट्रॉल आहे ते वाढवण्यासाठी हे मदत करते. या शेंगा आधीच भाजलेल्या असतात, त्यामुळे शेंगदाणे भाजायची गरज नाही. तुम्ही शेंगदाणे भाजून त्यांची सालं काढून घ्यायची आहे. सालं काढून झाल्यानंतर त्याचे असे दोन भाग झाल्यावर त्याचा नाकाचा भाग असतो तो काढून घ्यायचा आहे. हा भाग खाल्ल्याने पित्त होण्याची शक्यता असते. गूळ आणि शेंगदाण्यांचे लाडू खाल्ल्याने शरीरातील हिमोग्लोबिन सुद्धा बऱ्यापैकी वाढले जाते. हे लाडू उपवासाला खाल्ल्याने आपल्याला बराच वेळ भूक लागली जात नाही, तसेच शरीराला याचा फायदा देखील होतो. अशा प्रकारे सर्व शेंगदाणे मी इथे काढून घेतलेले आहेत. इथे मी 2 कप शेंगदाणे घेतले आहेत. आता कढईमध्ये 1 चम्मच तूप घालायचं आहे. तूप वितळले की यामध्ये 1 कप मखाना घालायचा आहे. तुम्ही मखाण्याऐवजी डिंक वापरला तरी चालेल. हे मखाने आपल्याला खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. हे बघा, असे हे मखाने कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. आता हे मखाने थंड होण्यासाठी बाजूला ठेवूयात. आता याच कढईमध्ये आपल्याला हे 100 ग्रॅम सुके खोबरे घालायचे आहे. सुका खोबऱ्यामध्ये फायबरचं प्रमाण जास्त असल्यामुळे बराच वेळ आपल्याला भूक लागत नाही आणि आपल्याला पोट बराच वेळ भरल्यासारखं वाटतं. तसेच लोहाचं प्रमाण असल्यामुळे हिमोग्लोबिन वाढीसाठी हे खोबरे खूप उपयुक्त आहे. इथे आता मी सुके खोबरे सोनेरी रंगावर आल्यानंतर काढून घेतले आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हे भाजलेले शेंगदाणे घालून त्याची भरड अशी पूड करून घ्यायची आहे. त्यानंतर याच मिक्सरच्या भांड्यात भाजलेले खोबरे घालून बारीक वाटून घ्यायचे आहे. आता याच मिक्सरच्या भांड्यात मी भाजलेले मखाने आणि 1 कप गूळ घालत आहे. हे मखाने आणि गूळ वाटून घ्यायचे आहे. आता सर्व वाटलेले जिन्नस आपल्याला एका भांड्यात काढून घ्यायचे आहे. यामध्ये जायफळ किसून घालत आहे.
छोटा पाव चम्मच वेलची पूड घालत आहे. आता स्वच्छ हाताने हे मिश्रण एकत्र करून घेऊया. यामध्ये वितळलेले तूप 3 चम्मच घालत आहे. हे चांगलं एकत्र करून याचे आपण लाडू वळून घेऊया. अगदी सहज असे आपले लाडू वळून तयार होतात. यावर एक मनुका लावून मी ते वळून घेत आहे. आपण जास्तीचं तूपही वापरलं नाही तरी हे लाडू आपले अगदी छान तयार होतात. या पद्धतीने मी सर्व लाडू तयार करून घेतले आहेत. बघा, अगदी छान दाणेदार असा आपला लाडू तयार झाला आहे. यामध्ये आपण खोबरं, मखाना घातल्याने हे अतिशय पौष्टिक असे आपले लाडू आहेत. लहान मुलांना मधल्या मधल्या वेळेमध्ये हा लाडू तुम्ही खायला दिल्यास त्यांना खूप याचा फायदा होऊ शकतो. तर मंडळी, आजची रेसिपी आवडल्यास व्हिडिओला LIKE करा, शेअर करा. CulturalEscape चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Auf Wiedersehen.